कोऱ्या कागदावर लिहावं की मनातच ठेवावं? कोऱ्या कागदावर लिहावं की मनातच ठेवावं? या एका गोड चेहऱ्याला कितीदा पाहावं? आठवणीत जगावं की स्वप्नात बघावं? आठवणीत जगावं की स्वप्नात बघावं? देवाकडे तुला कितीदा मागावं? सांग ना, देवाकडे तुला कितीदा मागावं? सांग ना ग प्रिये, सखे साजणे, देवाकडे तुला कितीदा मागावं? आरशात नुसतं पाहिले की तुझेच गोंडस रूप कसे ग राणी सारखे सारखे ते दिसावं. आरशात नुसतं पाहिले की तुझेच गोंडस रूप कसे ग राणी सारखे सारखे ते दिसावं. कळेना माझेच मला, कळेना माझेच मला, रूप माझे कसे कुठे ग पाहावं. डोळ्यात तुझ्या पाहतच बसावं, नुसते पाहतच बसावं. कळेना मला आता हसावं की रडावं. कळेना मला आता हसावं की रडावं. तुझ्या आठवणींनी रुसावं की खुलावं. पाखरांना आता काय ग मी सांगावं? प्रिये, पाखरांना आता काय ग मी सांगावं? प्रियेला माझ्या वाटतंय थोडे लांब लांब राहावं. राणीला माझ्या वाटतंय थोडे दूर दूर राहावं. पाखरांनो, तुम्हीच विचारा तिला, आता काय मी करावं? आता काय मी करावं? ह्या एका चेहऱ्याला कितीदा पाहावं? या एका चेहऱ्याला कितीदा पाहावं? आठवणीत जगावं की स्वप्नात बघावं? देवाकडे तुला कितीदा मागावं? देवाकडे तुला मी कितीदा मागावं?